नमस्कार, मी स्नेहा मिरगणे आपलं या व्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आहे बारा मे दोन हजार पंचवीस आणि आम्ही चाललेलो आहोत घरून आमच्या मध्य प्रदेशच्या घरी, म्हणजेच माझ्या सासरवरून एम पीमध्ये. तर पहाटेची फ्लाईट आहे, त्याच्यामुळं आम्ही पहाटे चार वाजताच घरून निघालेलो आहोत. घरचे आम्हाला सोडायला आलेले आहेत. तर आता पुढचा प्रवास विमानाने संभाजीनगरपासून मुंबई आणि परत मुंबईपासून ग्वाल्हेर असा असेल.
हा.
टाटा करा, टाटा.
बाय कर, बाय कर आईला.
चला वाडीला वापस.
विरू सारखं कर.
आता मी येतच नसते म्हणा.
कसं डुलत.
इकडे बघ,
ए राधा, ए राधा, ए राधा, कुठं चालली, कुठं चालली राधा, कुठं चालली सांग बरं. ए बाळा, कुठं ए, जाते का मम्मीकडे? हा का बसते जातो
इकडे बघ, इकडे.
राधा?
तिच्याच अँगलनं जावं लागते आपल्याला. <laughs>
जा मम्मीकडे जा.
हे बाळा, अरे
नका म्हणा मला फोटो नाही काढायचा, मला नाही फोटो काढायचा. हा नाही फोटो काढायचा आम्हाला, नाही काढायचा फोटो आम्हाला, नाही काढायचा, नको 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 आम्हाला फोटो.
आलं. नको नको,
जरा गपस बरं म्हणा, गपस म्हणा,
ये ढिगवर्षी गेली.
ए गपस म्हणा, गप म्हणा, गप गप म्हणा.
घरी नाही करायचे. बरं झालं विमानात राडा नाही घातला. ऊ ऊ हो ग. मॅडमनी भरपूर त्रास देऊन या मॅडम अशा निवांत छान झोपलेल्या आहेत आणि आम्ही आमच्या प्लेनमध्ये चढण्याच्या वेळेची वाट बघत बसलेलो आहोत. अरे अवघड आहे बाबा, लहान मुलांना घेऊन प्रवास करणं म्हणजे फार डेंजर. <laughs> हे बघा. आणि आता थोड्याच वेळात बोर्डिंग करायचं आहे, तोपर्यंत म्हटलं ही शांतपणे झोपून घेते तर झोपू दे.
ए राधा,
राधा राधा. तर सकाळच्या वेळेतल्या फ्लाईट ह्या खूप सुंदर असतात, मस्तपैकी ढग आणि सूर्य उगवलेला दिसतो, ह्या असा नजारा होता. आणि हे आमचं गोडुलं हे असं छान शांत बाबाच्या कुशीत विसावलेलं आहे. मस्तपैकी बाबाकडे अशी बघते आणि <laughs> खूप छान वाटते खरं तर की आम्ही रिटर्न चाललो आहेत. आमची राधा आता जवळपास चार महिन्यांची झालेली आहे.
इतना करू.
तर पूर्ण प्रवासात हा असाच आमचा धिंगाणा चालू होता. प्रवासात मुलं खूप त्रास देतात, राधानेही खूप त्रास दिला तसा, कारण <laughs> रडलेलं माणूस रेकॉर्ड नाही करत. तर इथं आज ह्या व्लॉगमध्ये नेहमी तुम्हाला ना ती हसतानाच व्हिडिओज दिसतील. आणि राधा दोन महिन्याची होती त्यावेळेस ती एकदम शांत झोपेत प्लेनमध्ये बसून आलेली, पण आता राधा चार महिन्यांची झालेली आहे. तर मॅडम शांत बसणं तर शक्य नाही आहे, झोपणं तर अजिबातच शक्य नाही आहे. तर आम्ही तिला एंगेज करत होतो. आणि खरंच लहान मुलांना घेऊन प्रवास खूप अवघड आहे. म्हणजे या प्रवासात आम्ही असं ठरवलं की आता नेक्स्ट टाइम राधा मोठी झाल्याशिवाय प्रवास करायचा नाही.
मोठीकडे कशी बघायली तिच्या, तिला नवीन खेळ सुचलाय असा मोठी मोठीकडं.
तुझीच आहे बाई, तुझीच आहे, तुझीच आहे, तुझीच आहे, तुझीच आहे.
तिला रिअलाइज झालं असेल आपल्याकडे एक मूठ आहे म्हणून. <laughs> आहा, ए राधा, ए राधा, ए राधा.
तुला झोपायचं का गादीवर? या गादीवर झोपायचं का सांग.
बर बास बास. येऊ, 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 येऊ. ए, ओ, ओके, ओके.
आणि सकाळच्या फ्लाईटमध्ये दिसणारं सुंदर दृश्य म्हणजे ढगांनी पसरलेली चादर. इतकं सुंदर दृश्य होतं, बापरे, खूप भारी, खूपच भारी. आणि संभाजीनगरवरून आम्ही मुंबईला आता थोड्या वेळातच लँड होऊ आणि मुंबईवरून परत वेगळ्या फ्लाईटमध्ये बसून ग्वाल्हेरला जायचं आहे. तर हे बघा, ही मुंबई, स्वप्नांचं शहर. <laughs> आणि अशा प्रकारे मुंबईच्या या चांगल्या सुंदर स्वच्छ एअरपोर्टवर आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि आता इथून पुढे अजून दुसऱ्या प्लेनमध्ये दोन तीन तास इथेच टाइमपास करावा लागेल दुसऱ्या प्लेनमध्ये बसेपर्यंत.
अरे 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 अरे, झोपली होतीस की तू तर? झोपली होतीस ना? नाही झोपायचं, नाही झोपायचं, नाही झोपायचं, नाही झोपायचं. का बरं झोपायचं नाही? अ का बरं झोपायचं नाही? का झोपायचं नाही? आज तर आंघोळ पण नाही. कुठं आलो आपण? कुठं आलो? कुठं चाललो ग? घरी चाललो, घरी चाललो. हो हो. काय म्हणते बाळ माझं? कोण थंडी वाजते? हो म्हण ना. अगं हो म्हण, हो हो म्हण, हो म्हणायचं असतं. काय म्हणायचं असतं? हो हो, अगं हो.
ओ गो बाबू, ओ गो बाबा, राधा, ए राधा, राधा, ती गोड दिसते राधा. राधा कुणासारखी दिसते माहितीये का?
हम्म.
आपल्यासारखी दिसते, मिक्स दिसते ती, माहितीये का?
मिक्स आहे का नाही का ते? मम्मी सारखे डोले. हा?
हा, सगळ्यांना असं का वाटतं तुमच्यासारखी फक्त?
मम्मी हिलोई नाही का? मम्मी हिलोई नाही, मम्मी हिलोई नाही का नाही का?
हिलोईन आहे मम्मी. ए राधा, इकडे दाखवा ना तिला. किती वैतागून गेले बाळ आमचं, किती वैतागून. अवघड आहे बाबा लेकरांना प्रवास घेऊन प्रवास करणं म्हणजे डेंजर.
चला आपण आपण आणू आपला पिझ्झा घेऊन.
आता नाही जायचं आता कुठं. हे बघ, इकडे बघ, कुठे चाललं ग? गली गली. <laughs> ए बघ इकडे बघ, इकडे कोण आहे? वृंदा. त्यांनी काय नाव वाचलं ग? वृंदा, <laughs> वृंदा.
खूप सारा त्रास देऊन मॅडम फायनली झोपलेले आहेत आणि आम्ही मस्तपैकी विंडोमधून समुद्र पाहतोय. पहिल्यांदा समुद्र पाहते मी उंचावरून एवढ्या. आणि आता लवकरच लँड होऊ, ते पण ग्वालियरच्या धर्तीवर, आणि तिथून परत घरी कारनं प्रवास करायचा आहे.
<laughs> ए राधा, ए राधा, ओ राधा, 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 चला घरी. कुठे जायचे ग? गली जायचे, गली.
तर आता कारनं ग्वाल्हेरवरून घरी चाललेलो आहोत आणि हा होता राधाचा आयुष्यातला तिचा दुसरा प्रवास आत्तापर्यंत. पहिला प्रवास केलेला तेव्हा ती दोन महिन्यांची होती आणि आता दुसऱ्यांदा ती विमानात बसते तर ती आता चार महिन्यांची आहे. आणि आता नवीन प्रवासाला परत आम्ही सुरुवात केलेली आहे. आता छानपैकी एम पीमध्ये राहायचं, बाळाला आता इथून पुढे सांभाळायचं, खूप मोठी जबाबदारी अंगावर पडलेली आहे. आणि राधाही तिच्या आईसारखी आणि बाबासारखीच खूप छान गोड गुणी लेकरू आहे. <laughs> असं म्हणायला काय जाते. <laughs> चला तर मग मी आता माझ्या ब्लॉगची सांगता करतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच काहीतरी स्पेशल असणार आहे. चला तर मग आनंदी राहा, मजेत राहा, हसत राहा आणि सगळ्यात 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 महत्त्वाचं आयुष्यातला आज जगा आणि आपल्यावर प्रेम करणाऱ्या माणसांसोबत राहा. चलो, बाय बाय.